गरीब देणे का?
काय किंमत सांगितली भाऊ?
दादा, सांगायला आपण 50 पण सांगतो, फक्त दोन कमी 40 ला द्यायचे.
दोन कमी 40ला द्यायचे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, एकदम आदत बच्चे.
फक्त चालू उतरले.
किंमत सांगितली सिंगलची?
30,000.
किती? 30,000 सांगितले. पुढे घ्या बरं. 30,000 सांगितले गोऱ्याची किंमत. बघू शकता तुम्ही. आदत आहे का तो? आदत आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. नाव काय सांगितलं? मोबाईल नंबर सांगा.
83 29 42.
बघू शकता तुम्ही गोरा. काय किंमत सांगितली भाऊ या जोडीची? 90,000 सांगितले. पुढे घ्या बरं. 90,000 सांगितले मित्रांनो या गोऱ्यांची किंमत. बिगर दाते का ते? दोन दात चार दात आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. नाव काय सांगितलं?
अमोल बडगुजर.
मोबाईल नंबर सांग.
9730171054.
पाहू शकता मित्रांनो बरे.
अरे 2 लिटर पिला एक महिना भरतात, तासाला होईल ना मग.
काय किंमत सांगितली पप्पू शेट गोऱ्यांची?
कोणता करायची पाहिजे? तिघींचे 60,000 रुपये सांगतो.
काय काय किंमत? तिघींचे 60,000 सांगितले मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
काळा घेशान तर 41,000 काय सांगतो.
कायचे 41,000 आहे मित्रांनो.
हा, हे 30,000 दोघे देऊन टाकू.
30,000ची जोडी मित्रांनो ही, बघू शकता तुम्ही.
हा, चल बोल, कितीला घेतो? हा, तुम्ही किती सांगितलं तेव्हा? हा, चल जाऊ, 16 आणि बोळा नको. कितीला घेतो नेमकं नेमकं? 15,000 रुपयाला.
काय किंमत सांगितली भाऊ म्हैसूरची? काय किंमत?
95,000.
95,000 सांगितले. पटाचा आहे का तो? 95,000 किंमत सांगितली म्हैसूरची. कुठला आहे बैल?
पाण्याला खेडी.
काय दात आहे तो?
बिंदास.
बिनदात मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकदम भारी म्हैसूर आहे. कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
74 74 99 59 89 29.
पहा मित्रांनो, एकदम शर्यतीचा कोंड आहे, बघू शकता तुम्ही.
नंबर.
एकदम फुल करंटचा कोंड आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही एकदम. तर मित्रांनो, हा बी त्यांचाच गोरा आहे, बघू शकता तुम्ही, त्यांची जोड आहे. याची काय सांगितली?
95.
याची 95,000 सांगितली मित्रांनो. काय दात आहे इकडचा? हो, दोन दात आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एकदम शर्यतीचा कोंड आहे, टॉप क्वालिटीचे कोंड आहे मित्रांनो. त्यांचाच गोरा आहे मित्रांनो. हवी घ्या बरं, पुढे घ्या.
किंमत चांगली यांची.
सांगेल 75 दादा.
75,000 सांगायची मित्रांनो. आता ते का ते आता गोरे मित्रांनो, आता बच्चे ते बी दोन आहे. त्यांची काय किंमत सांगितली?
त्यांची 81.
त्यांचे 81,000 सांगितले मित्रांनो. बघू शकता तुम्ही, चार चार दात आहे तिकडचे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
गणेश परदेशी शिंदार, 9552092217.
बघू शकता मित्रांनो, एकदम भारी जोड आहे. हे बघू शकता मित्रांनो गोरे.
फक्त मुद्दल उद्या.
नाही रे, कोणता गोरा होता?
अरे 15ला घ्या, 15ला ते.
15 आहे मित्रांनो हे गोरं.
30, 15, 20 आणि तो घेतला तर 10ला. बारीक बारीक 10ला.
हे बघू शकता मित्रांनो.
क्वालिटी क्वांटिटी.
अनवर शेटचे धावांचे गोरे मित्रांनो सर्व. या गोऱ्याचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
बरं, किती घेता मला? 10,000 ते बाकी हे बघा. 10ला आहे. 10ला आहे, 10ला. हा घ्या 10ला. बोला, द्या नोट द्या.
कृषिगौरव युट्यूब चॅनल, कृषिगौरव.
10ला आहे, 10ला. 2,000 डिस्काउंट, 8ला घे. 8ला आहे, 8ला.
हा. अरे अजून हजार कमी जाऊ द्या, अजून हजार कमी. 7ला आहे फक्त, 7ला.
7,000 रुपये किंमत सांगितली मित्रांनो या गोऱ्याची.
हा, फक्त 7. हा, फक्त 7,000ला आहे, 7,000ला. 6.5ला मागितलं आणि 7 सांगितले.
7 सांगितले मित्रांनो या गोऱ्याची किंमत.
घ्यायचा कोणता कोणता घ्यायचा? 30,000. बोला, कोणता घ्यायचा? पुढे या.
काय किंमत सांगितली बापू याची? व्यवहार चालू आहे मित्रांनो या गोऱ्याचा.
मागणी झाली त्याची.
22,000ची मागणी झालेली याची.
मागणी झाली आहे. देऊन टाकू 25,000ला देऊन टाकू आपण.
25,000पर्यंत देणार आहे मित्रांनो.
वासरू बघा मागून करून.
फुल करंटचा गोरा आहे मित्रांनो, ओरिजिनल पटाचा आहे.
जवळ धर. आज घ्यायचा का दुसरा घ्यायचा? 30,000 बरोबर. हे शिकतं वासरू येते असं धरा असं. हा, आणि तुम्ही आता असं बोला. बर, किती देता दादा? तुम्ही दिले नाही.
सांगितले शेट यांची काय किंमत सांगितली यांची, मोठ्या गोऱ्यांची?
हा, मोठ्या गोऱ्यांचे सांगितले 70,000, याचे 11,000, याचे 22,000
70,000 सांगितले मित्रांनो. 22,000 किंमत सांगितली याची.
आणि या जोडीचे 40,000, जोडीचे 40, 30 लागले, 30.
या जोडीचे 40,000 सांगितले. 30 लागले मित्रांनो या जोडीची किंमत.
पुढे घ्या.
बघू शकता तुम्ही पूर्ण अनवर शेठी जावाने संपूर्ण. मित्रांनो पोरे गोरे कोणाची जावाने मित्र आहे?
अल्ताफ सेठ.
अल्ताफ शेट. काय काय किंमत के?
यांची सांगायला 45 आहे, यांची 55 आहे, यांची 45 आहे, यांची बी 45 आहे, याची 25 आहे, याची 35 आहे, याची 30 आहे, याची 25 आहे.
45, 55 आहे मित्रांनो. याची 25,000 आहे मित्रांनो. याची 35,000 सांगितले आणि याची 25,000 आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. क्या किंमत बोली सेठ इसकी? क्या किंमत बोली इसकी?
याचे 35,000 सांगितले, 35.
35 सांगितले मित्रांनो. एकदम भारी टॉप क्वालिटीचा गोरा आहे. बघू शकता तुम्ही, आधा दे 35,000 सांगितले. बघू शकता तुम्ही.